आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा. हम सब, हम सब, हम सब. भारत भारत माता की. फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा, आरोपीला फाशीची शिक्षा, आरोपीला फाशीची शिक्षा. संपदा मुंडे अमर रहे. आरोपीला फाशी शिक्षा, आरोपीला फाशी शिक्षा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भारत माता की जय, भारत माता की जय. हम सब, हम सब, हम सब. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय, डॉक्टर संपदा मुंडेला न्याय, डॉक्टर संपदा मुंडेला न्याय. आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा. हम सब, हम सब. पुढे पुढे मुलींना पुढे. थोडं मागच, थोडं पुढे, जास्त फिरू नका. चला, व्यवस्थित उभा राहा जागेवर, काही प्रॉब्लेम. शबाश शबाश. चला पुढे या, चला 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 चला, या पुढे. एकदा जोरात घोषणा, शेवटच्या शेवटच्या घोषणा जोरात एकदा. आणि पुन्हा नंतर मान्यवर दोन दोन मिनिटामध्ये या ठिकाणी आपलं मनोगत आणि श्रद्धांजली अर्पण करतील आणि नंतर आपण काही वेळात हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. सर्वज्ञ अकॅडमीचे सर्व मुली, विद्यार्थिनी आणि विद्यार्थी या ठिकाणी सहभागी आहेत, नागरिक सहभागी आहेत. आपल्या सर्वांचं खरं तर या सामाजिक याच्यामध्ये ज्या न्यायाच्या न्यायाच्या लढ्यामध्ये आपण सर्व सहभागी झालेला आहात. या ठिकाणी थोडासा एकदा फक्त शेवटच्या घोषणा जरा कळू दे आपण कशासाठी रस्त्यावर आलो ते. ठीक आहे ना? भारत माता की, भारत माता की. हम सब, हम सब अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय, डॉक्टर संपदा मुंडेला न्याय, डॉक्टर संपदा मुंडेला न्याय. हम सब, हम सब. आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा.
धन्यवाद. आज आपल्या सगळ्यांना माहिती, महाराष्ट्रात या बीड जिल्ह्याची कन्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृत्यू झाला आणि हा मृत्यू आत्महत्या की हत्या या संभ्रमात आज आम्ही आहोत. त्याचा तपास पुढं शासकीय यंत्रणा करेल. मात्र ही घटना महाराष्ट्राला हादरून टाकणारी. आपल्या सगळ्याला माहिती आहे, सामान्य घरातली मुलगी किंवा मुलगा जेव्हा डॉक्टर बनतो, एमबीबीएस ते बी, तेव्हा त्या आईवडिलांना किती कष्ट लागतात हे कुणाला इथं सांगायची गरज नाही. किती त्यांनी त्याग केलेला असतो आणि अशा सगळ्या त्यागाच्या नंतर तिचा असा दुर्दैवी अंत व्हावा हे कुटुंबाला आणि समाजाला अजिबात मान्य तर नाहीच, पण परवडणार नाही. आणि म्हणून आज डॉक्टर संपदा मुंडेच्या जाण्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत आणि त्यांच्या मृत्यूचं खरं कारण या शासनानं शोधावं असंही या ठिकाणी आपण या ठिकाणी मागणी केलेली आहे. काही मान्यवर आलेले आहेत, निश्चित सामाजिक क्षेत्रातले अनेक मान्यवर इथं आहेत, ते या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करणार आहेत. सर्वप्रथम मी केजच्या नगराध्यक्ष प्रथम नागरिक सीताताई बनसोड मॅडमला विनंती करेन की या प्रसंगी श्रद्धांजलीपर त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. थोडस शांतता आणि वेळात कार्यक्रम आपण पूर्ण करायला, शांतता राखायची सगळ्यांनी,
तू दादा माग सर थोडं.
शांतता राखा.
सर्वप्रथम सर्व महामानवांना अभिवादन करते. आज या ठिकाणी अशा पद्धतीचा कॅन्डल मार्च काढण्याची गरज भासू नये असं वाटत होतं. ह्या भारत देशामध्ये जी संविधानावर लोकशाही चालते त्या लोकशाही माध्यमाची ही प्रचंड हार आहे. म्हणजे मुलगी गर्भामध्ये असेल, रस्त्यावर असेल, ती शिकून असेल, शिकायच्या आधी असेल, कुठेही सुरक्षित नाही. अशा पद्धतीचं अतिशय घाणेरडं वातावरण आपल्या इथं झालेलं आहे. एक एमबीबीएस झालेली संपदा मुंडे, डॉक्टर संपदा मुंडे, डॉक्टर म्हणायला घंटा लागतंय अहो. आणि ह्या पोरीला जर आत्महत्या करायची वेळ येत असेल आणि कायद्याचे रक्षक जर भक्षक ठरत असतील तर त्यांना चपलाने त्यांचा सत्कार करायला पाहिजे, आमच्या ताब्यात द्यायला पाहिजे शासनाने त्यांना. आम्ही रस्त्यावर तुडवून तुडवून मारण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. कायद्याचे रक्षकच आमचं भक्षण करत आहेत तर कशा पद्धतीने जगायचं? डॉक्टर मुलीला जर हत्या करावी लागत असेल, आत्महत्या करावी लागेल तर ती आत्महत्या नाही सर, ती तिची प्रशासनाने आणि शासनाने व्यवस्थेने केलेली हत्या आहे. आणि ह्या हत्येचा मी नगराध्यक्ष म्हणून तर निषेध करतेच, काय बोलणार, निषेधाच्या पेक्षा जास्त काही करू शकत नाही. एवढाच ही केस फास्टट्रॅक न्यायालयामध्ये चालावी, संपदाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि तिच्या आई वडिलांच्या पुनर्वसन व्हावं एवढी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते. परत संपूर्ण केजवासियांच्या वतीने डॉक्टर संपदा मुंडेच्या कार्याला, तिच्या त्या पदवीला अभिवादन करते आणि भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली वाहते आणि थांबते. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
धन्यवाद. त्यांच्या भावना खूप तीव्र आहेत, परंतु सर्व मान्यवरांना एकच विनंती आहे, थोडंसं कमी शब्दामध्ये आपण याच्यासाठी की बरेचसे मान्यवर आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले आहेत. यानंतर माननीय हारूनभाई इनामदार यांना विनंती करतो त्यांनी.
साहेब माग थोडं माग.
आज या ठिकाणी आपल्याला फक्त असं कँडल मार्च काढून सर आपल्याला भागणार नाही, कारण आज संपदाचं ज्या पद्धतीनं अंत झाला, कारण एमबीबीएस व्हायला काय लागतंय हे खूप जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं एमबीबीएस करणं म्हणजे साधी गोष्ट नाही, एका लोखंडाची चणे चाबल्यासारखं आहे. आणि असं एवढं मोठं यश संपादन केल्यानंतर त्याचा अंत अशा पद्धतीनं होतो हे एक निंदनीय गोष्ट आहे. आणि आज संपदाला या लोकांच्या प्रशासनाच्या किंवा सिस्टीमच्या पुढे हतबल होऊन त्याला जी आत्महत्या करण्याची वेळ आली किंवा ते आत्महत्या आहे का ते हत्या आहे ह्याचा सुद्धा आणखी खुलासा आज इतक्या दिवसापर्यंत झालेला नाही. तर त्याचं योग्य योग्य त्याचा न्याय व्हावा आणि त्या जो कोणी गुन्हेगार आहे त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आमच्या केजवासियांच्या सर्व भावना हे प्रशासनानं जाणून घ्यावा आणि प्रशासनानं त्या पद्धतीने निर्णय घ्यावा आणि त्याच्या प्रत्येक हालचालीवर त्याच्या कुटुंबाच्या पाठीमागं तमाम केजवासी आहेत आणि जोपर्यंत तिला त्या त्याच्या मारेकऱ्याला जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आपण असेच पद्धतीचं वेळोवेळी आंदोलन करूयात आणि त्याच्या आत्म्याला परमेश्वर शांती देवो, त्याच्या कुटुंबाला सुद्धा एक धीर द्यावा एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तमाम केजवासियाच्या वतीने आणि इनामदार परिवार आणि जीवन शिक्षण परिवाराच्या वतीनं मी त्याला मनभावपूर्वक श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.
ईश्वरी मुंडे सर.
आज केज या ठिकाणी स्वर्गीय संपदाताई मुंडे यांच्या या प्रकरणाबद्दल आपण सर्वजणांनी सहानुभूतीपूर्वक आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी जो निषेध मोर्चा काढलेला आहे, कॅन्डल मोर्चा काढलेला आहे, प्रथमतः तिच्या कुटुंबियाच्या वतीने आणि सर्व बीड जिल्हावासियांच्या वतीने आपले हार्दिक आभार मानतो. आभार ह्याच्यासाठी की माणसाच्या संवेदना ह्या मेलेल्या आहेत. जोपर्यंत स्वतःच्या घरामध्ये आग लागत नाही तोपर्यंत दुसऱ्याच्या घरातली आग विझवायची नाही अशी आपली भूमिका होती. परंतु या प्रकरणामध्ये सर्व महाराष्ट्र आणि भारत देशामध्ये दिल्लीपर्यंत त्याचे पडसाद गेलेले आहेत. खरोखरच दिल्लीहून आवाज उठवला जातो आणि आपल्या बीड जिल्ह्यातली एक कन्या जी आता एमबीबीएस झालेली होती, आता सर्वांनी सांगितलं की एमबीबीएस होणं सध्याच्या काळामध्ये सोपी गोष्ट नाही, परंतु मी मुलींना भगिनींना एकच आवाहन करेल की तुम्ही असं मरू नका. जर तुमच्या जीवावर कुणी आलं तर त्याला मारून मारा, असं भ्याड कृत्य तुम्ही करू नका आणि स्वतः आत्महत्या करू नका. या प्रसंगी मी सांगेल, कारण नुसतं शिकून मोठं होऊन चालणार नाही, आपलं आत्मनिर्भर झालं पाहिजे, स्वतःचं संरक्षण स्वतःला करता आलं पाहिजे. कुणी आता कृष्ण नाही, तुमचा कुणी ज्यावेळेस वस्त्रहरण होत आहे तुमची इज्जत वाचवण्यासाठी तुम्हाला स्वतःलाच कृष्ण व्हावं लागेल. त्याच्यामुळे तुम्ही कृष्णाची वाट बघू नका, स्वतःची इज्जत, स्वतःचा प्राण तुम्ही स्वतः वाचवा. वेळ प्रसंगी तुम्ही इतराचे प्राण घ्यायला शिका, परंतु स्वतःचा प्राण देऊ नका, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या प्रकरणामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तात्काळ हे प्रकरण लावून आरोपींना जल लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, एवढंच केजवासियांच्या वतीनं आणि बीड जिल्हावासियांच्या वतीनं आवाहन करतो. धन्यवाद.
यानंतर सुमंत
बीड जिल्ह्याची कन्या डॉक्टर संपदा मुंडे प्रशासनानं, शासनानं, सिस्टीमनं केलेली हत्या, तिने आत्महत्या केली नाही तर या सर्व व्यवस्थेनं केलेली हत्या असंच म्हणावं लागेल. काल आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. अत्यंत गरीब परिस्थितीमधल्या आई वडिलांची हालाकीच्या परिस्थितीमधनं त्यांनी तिला शिकवलेले आम्ही बघितलं ते सर्व डोळ्यानं. अतिशय गरीब परिस्थितीमधनं, गरीब कुटुंबामधनं ही मुलगी शिकली, पुढे गेली. परंतु आज आपण या ठिकाणी सगळेजण जमलोत, एवढ्यावरती थांबून जमणार नाही. तर कालही आम्ही त्या ठिकाणी बोललोत की ज्या घटना ज्या ठिकाणी झाली आहे त्या फलटणमध्ये जाऊन आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये, एक बीड जिल्ह्याची कन्या म्हणून. कारण तुम्ही बघितलं असेल, महिला आयोगाच्या अध्यक्षा एक जबाबदार पदावरती बसलेल्या आहेत, परंतु एका मृत व्यक्तीबद्दल चौकशी अहवाल समोर यायच्या अगोदर जर ते खालच्या स्तरावरती जाऊन बोलत असतील तर सर्वप्रथम त्यांनी देखील एक महाराष्ट्रामधला एक सुसंस्कृतपणा लक्षात घेऊन त्यांनी या पदाचा राजीनामा दिला पाहिजे, अशी आम्ही मागणी या माध्यमातून करत आहोत. तुम्ही मित्रांनो समजून घ्या, आज एक गोरगरिबाचे लेकरू ते आपली बहीण आहे सगळ्यांची, या ज्या परिस्थितीमधनं तिच्यावरती वेळ आली सर, सहा महिन्यापूर्वी पत्र सहा पाणी लिहून तिने खुलासे केलेले आहेत की माझ्यावरती वेळ आहे आणि शेवटचं वळ आहे त्याच्यामध्ये, की अन्यथा मला मरावं लागेल. परंतु ह्या प्रक्रियेमध्ये जे जे दोषी आहेत त्यांनी ज्यांना पत्र लिहिले, पोलीस प्रशासनातील अधिकारी असतील, आरोग्य विभागाचे अधिकारी असतील, ह्या सर्वांवरती कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. कुणीही मुद्द्याला बोलत नाहीये, कुणीही काय करत नाही. त्या हॉटेलमधले सीसीटीव्हीचं काय झालं, त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं पुढे काय केलंय कुणाला काहीच माहित नाहीये. त्याच्यामुळं मुख्यमंत्री साहेबांना पुढील दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी ह्या प्रकरणावरती एस आय टी निर्माण केली पाहिजे, एस आय टी स्थापन केली पाहिजे. अन्यथा बीड जिल्ह्यामधला तरुण, बीड जिल्ह्यामधले आमच्या माता भगिनी फलटणमध्ये येऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असं आव्हान मी या माध्यमातून करतो. आणि आपली भगिनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत आत्म्यास शांती लाभो. आता आत्महत्या करावं लागली सर, शांती लाभणं आपल्याला पटलं पण नाही पाहिजे की आपण ही मागणी केली पाहिजे किंवा ही प्रार्थना काय करणार आहे आपण. जिवंतपणे त्यांना शांती मिळवून दिली नाही या भडव्यांनी, त्यांना आता कठोरात कठोर शासन शासन झालं पाहिजे असं मी या माध्यमातून आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नक्कीच मान्यवरांनी व्यक्त केल्याप्रमाणे खूप विसंगत घटना वरच्या स्तरावर घडलेल्या आहेत.